एप्रिल महिन्यात वक्फ विधेयक संसदेत सादर झालं. त्यावेळी शरद पवार गटाचे नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांनी या विधेयकाला जोरदार विरोध केला. गेल्या आठवड्यात मुकुंदनगर येथील काही कार्यकर्त्यांनी त्यांचा याबद्दल सत्कार केला. वक्फ बिलाला विरोध केल्याबद्दल हा सत्कार करण्यात आला. हा झाला आजच्या बातमीचा एक भाग. आता आम्ही जो विषय मांडत आहोत तो कुण्या जाती वा धर्माच्या विरोधात नाही, कुण्या लोकप्रतिनिधी विरोधातही नाही. पण वक्फ बिलाला विरोध केल्याबद्दल सत्कार स्वीकारणारे खासदार साहेब, त्याच वक्फ बोर्डाने जेव्हा नगर जिल्ह्यातील हिंदू देवस्थानांच्या जागेवर दावा केला तेव्हा का गप्प बसले हे न समजणारे होते. सत्कार सोहळ्याचा नेमका विषय काय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. बातमी सुरू करण्यापूर्वी हा व्हिडिओ पहा. लोकसभा निवडणुकीच्या वेळी तेव्हाचे शरद पवार गटाचे उमेदवार असणाऱ्या निलेश लंके यांनी मुस्लिम समाजाला शब्द दिला होता, निवडून आल्यावर वक्फ बोर्डाच्या कोणत्याही विधेयकाला पाठिंबा देणार नाहीत. जेव्हा एप्रिलमध्ये हे विधेयक संसदेत मांडण्यात आले तेव्हा खासदार लंके यांनी तो शब्द पाळला. संसदेत भाजपने मांडलेल्या विधेयकावर खासदार लंके तुटून पडले. देशभरात वक्फ बोर्डाकडे 9.4 लाख एकर जमीन आहे. त्याची किंमत अंदाजे 1.2 लाख कोटी रुपये आहे. सरकार वक्फ बोर्डाचं सशक्तीकरण करत आहे की त्याचा ताबा मिळवत आहे, असा प्रश्न विचारत लंकेंनी या विधेयकाला जोरदार विरोध केला होता. संसदेतला खासदार लंकेंचा तो व्हिडिओ सुद्धा पहा.
सभापती महोदय, आज आपण जो वक्फ बोर्ड संबंधित विधेयक सादर करत आहोत त्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. सरकार म्हणते की या विधेयकामागचा हेतू सशक्तीकरणाचा आहे, पण यामागे काही गंभीर आणि चिंताजनक मुद्दे यामध्ये आढळत आहे. हे विधेयक पाहिल्यानंतर असे वाटते की वक्फ बोर्डाच्या मालमत्तावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे की काय. सशक्तीकरणाच्या नावाखाली संस्थेला कमजोर करण्याचा धोका या ठिकाणी दिसतोय. सभापती महोदय, या विधेयकात असं म्हटलं जातं की वक्फ बोर्ड सशक्त करायचं आहे, पण प्रत्यक्षात त्यांचे अधिकार सरकारकडे हस्तांतरित होत आहे. देशभरात वक्फ बोर्डाकडे सुमारे 9.4 लाख एकर जमीन आहे. त्याची अंदाजे किंमत 1.2 लाख कोटी रुपये आहे. हे वक्फ बोर्डाचं सशक्तीकरण आहे की त्यावर ताबा मिळवण्याचा डाव?
आता मूळ विषयावर येऊ. नगर जिल्ह्यातील जेवढी काही नाथांची तीर्थक्षेत्रे आहेत त्या प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या आसपासच्या जागेत मजार किंवा कबर बांधून ती जागा वक्फची आहे असे दावे दाखल करण्यात आले आहेत. आता हे आम्ही म्हणत नाही, त्याच्या बातम्याही आल्या आहेत. वक्फ बाय युजर या कलमाखाली नगर जिल्ह्यात हे सगळं सुरू आहे. Ahilyanagar जवळील आगडगाव परिसरात 518 एकरपेक्षा जास्त जमीन वक्फ बोर्डाने बळकावली असल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी झाला होता. विशेष म्हणजे त्यापैकी वेगवेगळ्या 19 जागा या ॲग्रिकल्चर झोनमधील आहेत.
518 एकर जमीन ही काही थोडी थोडकी गोष्ट नक्कीच नाही. अजून एक उदाहरण पाहू. राहुरी तालुक्यातील गुहा गावात श्री कानिफनाथ मंदिरात ऐन दिवाळीत राडा झाला. भजनाचा कार्यक्रम सुरू असताना पुजारी व भाविकांना मारहाण करण्यात आली. कानिफनाथ मंदिराची जागा ही दर्ग्याची असून त्यावर वक्फ बोर्डाने दावा दाखल केला होता. हा वाद अजूनही सुरूच आहे. वक्फ बोर्डाने हे मंदिर कानिफनाथांचे नसून रमजान शहा दर्गा यांचे हे ठिकाण आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. वक्फ बोर्डाने तेथील 40 एकर जागा आमचीच असल्याचं सांगितलंय. 2005 साली वक्फ बोर्डाने त्यांची काही नोंदणीही केली आहे. तो वाद आजही न्यायालयात प्रलंबित आहे. याशिवाय प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असणाऱ्या मढी देवस्थानचा वादही न्यायालयात आहे. वक्फ बोर्डाने 2011, 2012 आणि 2017मध्ये कानिफनाथ देवस्थानला नोटीस दिली होती. सध्या 3 प्रकरणे वक्फ बोर्डामध्ये चालू आहेत. चौथे प्रकरण मढी येथील कानिफनाथ देवस्थानचे असून तेही 2009 पासून चालू आहे. वक्फ बोर्डाने महाराष्ट्रातील नाथांच्या अनेक देवस्थानांवर हक्क सांगितला. मढी परिसरातील सुमारे 100 एकर जमीन आमची असल्याचे वक्फ बोर्डाचे म्हणणे आहे. याशिवाय नगरचा भुईकोट किल्लाही आमची प्रॉपर्टी आहे असा दावा वक्फ बोर्डाने केल्याच्या काहींच्या तक्रारी आहेत. अगदीच अलीकडेच उदाहरण पाहायचे झाल्यास नगरजवळील बारा बाभळी येथील लक्ष्मी माता मंदिरासमोरही गुरुवारी असाच दोन समाजात राडा झाला. खासदार लंके यांनी सत्कार स्वीकारला. याबाबत कुणाचीही हरकत नाही, आमचीही नाही. त्यांनी कुणाची बाजू घ्यावी याबाबतही कुणाचा आक्षेप असायचं काहीच कारण नाही. हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा आणि आस्थेचा आणि विचारांचा विषय असतो. विषय फक्त एकच आहे, खासदार लंके जसा वचनपूर्ती आनंदोत्सव साजरा करून मुकुंदनगरमध्ये सत्कार घेतात तसे ते मढी, गुहा, आगडगाव येथील वादातही दिसावेत. जिथं वक्फ बोर्ड चुकत असेल तिथं खासदार लंकेंनी हिंदूंच्या मागेही तेवढ्याच तत्परतेनं उभं राहावं किंवा अगदी सदसद्विवेक बुद्धीने जे योग्य असेल त्यावर ठामपणे बोलावं. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.